नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे कॉर्न भेळ. कॉर्न घेतलेले आहेत 1 कप आणि एकीकडे आता गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी छान उकळायला लागलं की हे कॉर्न त्याच्यात घालायचे आहेत आणि 5 ते 6 मिनिटं त्यांना उकळवून घ्यायचं आहे. पाऊस असला की आपल्याला मका खायला छान वाटतो, शिजवलेला, भाजलेला, पण मी आज शिजवून कॉर्नची भेळ करून दाखवणार आहे. तर हे पाणी जरा छान उकळू दे. उकळायला लागलं की ह्याच्यात मी कॉर्न टाकणार आहे. आता पाणी छान उकळायला लागलेलं आहे. हे मी कॉर्न धुवून घेतलेले आहेत, 1 वाटी घेतले. आणि आता त्याच्यात थोडी हळद घालते, म्हणजे रंग छान येतो. आणि थोडंसं मीठ. आणि आता आपल्याला 5 ते 6 मिनिटं याला छान उकडवून घ्यायचे आहेत. लगेचच मग आपण भेळीची recipe बघू. कॉर्न छान पाणी उकळायला लागलेलं आहे, मका पण छान शिजलाय. आता गॅस बंद करते आणि मका थंड होण्याकरता जाळीत ओतून ठेवते. पाणी काढून घेते आणि त्या जाळीवर ठेवते. एक 2-3 मिनिटांनी बऱ्यापैकी गार होतील. रंग किती छान पिवळा पिवळा झालेला आहे. आता हे कॉर्न शिजवलेले बऱ्यापैकी थंड झालेले आहेत, ते आता एका बाउलमध्ये घेते काढून. त्याच्यात टोमॅटो, काकडी आणि कांदा हे बारीक चिरून घेतलेलं आहे, ते घालतेय. गाजर असे आवडत असेल तर गाजर घालायचं. थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ घेतलंय, कारण कॉर्न शिजवताना पण मीठ घातलंय. आणखीन मी आता चटणी घालणार आहे, त्याच्यात पण मीठ आहे, त्यामुळे मीठ अगदी कमी घालतेय मी. हे आता छान एकत्र करून घ्यायचं आपल्याला.
चिमटीभर साखर घालतीये. कॉर्न गोड असतात म्हणून जास्ती नाही घालत. आणि आता त्याच्यात ही पुदिना, हिरवी मिरची याची चटणी केलेली आहे ती घालणार आहे थोडी, आणि चिंच खजूर चटणी, थोडासा चाट मसाला, आता छान एकत्र करून घ्यायचंय. बघा किती छान वाटतंय, पिवळा लाल काकडीचा रंग पांढरा, किती सुंदर दिसायला दिसतंय. चटणी घातली आहे हिरवी. आणि आता त्याच्यात मी बाहेर विकत मिळते जी पॅकेटमध्ये ती चणा डाळ आहे, ती चणा डाळ घालतीये थोडी. भेळ आहे ना आपल्याला ही करायची. थोडेसे मसाला शेंगदाणे, थोडीशी तिखट शेव, थोडासा लिंबाचा रस. आपली कॉर्नची भेळ छान तयार झालेली आहे. आता ही माझ्याकडे फणसाची पानं आहेत, त्याच्यात मी आता ही खायला घेण्याकरता ही भेळ मी आता ह्याच्यात भरतीये. द्रोण केलेला आहे मी याचा. वर परत थोडीशी शेव घालणार आहे. चटपटी कॉर्नची भेळ तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.